नमस्कार, मी शिवानी लकडे, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत. काही महिन्यांपूर्वीच मालवणमध्ये उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यामुळे राज्यातील वातावरण चांगलंच तापलं आहे. या घटनेच्या निषेधार्थ आज अठ्ठावीस ऑगस्टला बारामतीमध्ये महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन करण्यात आलं. शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलं. आंदोलनावेळी युगेंद्र पवार देखील उपस्थित होते. यावेळी आंदोलकांकडून सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली.
सगळ्यांचं प्रेरणास्थान असलेल्या शिवाजी महाराजांचा पुतळा पडलेला आहे. त्यामुळे आता येत्या काळात आपल्याला हे निकृष्ट कामामुळे सरकार पाडायचंय. त्यामुळे या सगळ्यांनी असा निर्धार करूया. आणि मी परत एकदा तमाम शिव फुले शाहू आंबेडकर प्रेमी जनतेच्या वतीनं या खोके सरकारचा जाहीर अशा शब्दात निषेध व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय.
शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी
आज या ठिकाणी संपूर्ण महाविकास आघाडीचे पदाधिकारी जे बदलापूरमधली घटना घडली, जे मालवणमधली घटना घडली, या सर्व घटनांसाठी व महाराष्ट्रात महाराष्ट्राचाच नव्हे तर या देशाचा अपमान झाला. आज जर विचार केला की मालवणमध्ये आठ महिन्यात हा पुतळा पडतो, त्यांनी तर आपल्याला शब्द दिला होता की आम्ही समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बांधणार, तर आज परिस्थिती काय झाली असती, स्मारक बांधणार. तर अशा या खोके सरकार, गद्दार सरकार आणि या कपटी विचाराच्या सरकाराला आपल्याला उलटून टाकायचंय आणि एक महाविकास आघाडी म्हणून मजबूत सरकार या महाराष्ट्राला दिशा देण्यासाठी आपल्याला निवडून द्यायचंय, एवढंच म्हणतो. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे बारामती शहरच्या वतीने या सर्वांचा जाहीर निषेध करतो.
पाहत रहा पुणे प्राईम न्यूज. धन्यवाद.